लुटमार करणाऱ्या आरोपींना उपनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. 3 आरोपी अटकेत, 1,40,000 रुपये हस्तगत. घातक हत्याराने जखमी करून 1,68,000 रुपये रोख रक्कम लुटणाऱ्या आरोपींना उपनगर पोलिसांनी अटक केली आहे. 18 डिसेंबर रोजी रात्री 10:15 प्रकाश बन्सी मरसाळे हा नेहमीप्रमाणे कंपनीची उधारीची रक्कम गोळा करून मोटरसायकलवरून वडनेर पाथर्डी रोडने विहित गावकडे येत असताना साई ग्रँड लॉन समोर वडनेर पाथर्डी रोड या ठिकाणी एका पांढऱ्या चारचाकी वाहनामध्ये 4 जणांनी येऊन प्रकाशच्या मोटरसायकलला कट मारून त्याला थांबवले. तसेच चारचाकी वाहनाच्या खाली उतरून प्रकाश याच्याकडून उधारीची रक्कम असलेली बॅग ओढण्याचा प्रयत्न केला. प्रकाशने बॅग देण्यास विरोध केला असता आरोपीने त्याच्याकडील कोयत्याने प्रकाशच्या डोक्यात वार करून त्याला जखमी केले. सदर बॅगेतील रोख रक्कम 1,68,000 रुपये सह बॅग बळजबरीने हिसकावून पळून गेले होते. उपनगर पोलीस ठाण्यात फिर्यादी प्रकाश मरसाळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून भादवी 394/34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकास रवाना करण्यात आले होते. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे व पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकले यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी व अंमलदार विनोद बाबू लखन, सोमनाथ पांडुरंग गुंड, अनिल भागवत शिंदे, जयंत परशुराम शिंदे, पंकज भास्कर करपे, सूरज रामनाथ गवळी, सौरभ शशिकांत लोंढे, संदेश विलास रघतवान, राहुल हिरामण जगताप असे 2 वेगवेगळ्या गटात पोलीस पथक संशयित आरोपींचा शोध घेण्यास रवाना झाले. गुन्हे शोध पथकाचे गुंड व जयंत शिंदे यांनी गुप्त बातमीदार यांच्या मदतीने रोकडोबावाडी परिसरातील 2 संशयित फरार असल्याची माहिती मिळून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी CCTV footage व इतर तांत्रिक माहितीच्या आधारे तेच आरोपी असल्याची खात्री झाल्याने आरोपींचा शोध घेऊन त्यांना शिताफीने पकडून ताब्यात घेतले. चंद्रकांत विजय काकडे वय 23 वर्षे, राहणार काकडे गल्ली, रोकडोबावाडी, नाशिक रोड, नाशिक. शहाबाज शफी शेख वय 21 वर्षे, राहणार मदिना नगर, रोकडोबावाडी, नाशिक रोड, नाशिक. सोनू छबू गवळी वय 20 वर्षे, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव, नाशिक रोड असे या संशयित यांचे नावे असून आरोपींकडे कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून चोरी झालेल्या रकमेपैकी 1,40,000 रुपये रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली Hyundai 20 car MH 12 GB 6704 हस्तगत करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन व गोविंद दत्तात्रय भांबरे हे करत आहे.
याला मोटरसायकलचा याच्या मोटरसायकलला कट मारून त्याची चारचाकी वाहनातील आरोपींनी त्याला धारदार तीक्ष्ण हत्यारांनी त्याच्या डोक्यावर वार केला होता व त्याच्याकडे असलेली 1,68,000 रुपयाची बॅग बळजबरी हिसकावून पळून गेले होते. त्याबाबत उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा 469/2023 भादवी 394 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरची माहिती प्राप्त होता सदरचे घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, माननीय उपायुक्त मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त वाघ साहेब यांनी उपनगर पोलीस ठाणे येथील सदर गुन्ह्याबाबत आरोपीचा शोध घेण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले होते. त्याप्रमाणे उपनगर पोलीस ठाण्याचे क्राईम पोलीस निरीक्षक डुकळे साहेब, DB पथकाचे चौधरी साहेब तसेच सदर गुन्ह्याचे तपासी अंमलदार महाजन साहेब व DB पथकाचे अंमलदार हवालदार लखन गुंड, अनिल शिंदे, जयंत शिंदे, करपे तसेच गवळी अशांनी सदर गुन्ह्याबाबत चौकशीत प्रारंभ केला असता त्यातील गुंड आणि शिंदे यांना गुप्त माहिती मिळाली की सदर आरोपी हे रोकडवाडीतील आहे. त्या अनुषंगाने तसेच सदर गुन्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पुरावा नसताना CCTV footage व तांत्रिक माहितीच्या आधारे यातील 3 आरोपींना अटक केली. आरोपीकडून 1,40,000 रुपये तसेच गुन्ह्यात वापरलेली हुंडाई कार हस्तगत केली.